नमस्कार, विशेषमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. अखेरीस महाराष्ट्र एका न सुटलेल्या कोड्याला सोडवण्याचा प्रयत्न करताना दिसतोय. संतोष देशमुख हत्येला इतके दिवस झाल्याच्या नंतरही कृष्णा आंधळे अद्याप सापडलेला नाही. कृष्णा आहे कुठे या प्रश्नाचा छडा लागत नसल्यानं तपास यंत्रणा त्याला विसरून गेल्या की काय असंच मध्यंतरी वाटू लागलं होतं. त्या परिस्थितीत आता बदल होताना दिसतो आहे. कृष्णा आंधळे हा संतोष देशमुख हत्या प्रकरणातला एक आरोपी आहे. आजवर त्याचा ठाव ठिकाणा कुणाला लागलेला नाही. आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांनी या संदर्भातला आढावा घेतला आहे.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या जी आहे ती निर्घृणपणे करण्यात आली होती. त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याचे पडसाद जे आहे ते उमटताना पाहायला मिळाले होते. संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला जे आहे ते न्याय मिळावे यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आले होते. त्यानंतर प्रशासनाकडून जे आहे ते SIT आणि CIDने संतोष देशमुख यांचा शोध जे आहे तो घेण्यात देखील आला. त्या आरोपींचा मुसक्या ज्या आहे त्या आवळण्यात आल्या. मात्र यामध्ये कृष्णा आंधळे जो आहे तो अद्यापही फरार आहे. कृष्णा आंधळे जो आहे तो यातील मुख्य आरोपी आहे, कारण यामध्ये कृष्णा आंधळे यांनी व्हिडिओ शूट केलेला आहे आणि त्या संदर्भात संपूर्ण मारहाण करताना त्याचे पुरावे जे आहेत ते देखील कृष्णा आंधळेकडे आहे. मात्र कृष्णा आंधळे अद्यापही कुठं आहे याचा तपास यंत्रणेला लागला नाही. त्यामुळे आता यंत्रणेच्या कामावरती प्रश्नार्थक चिन्ह उपस्थित झाल्याचं पाहायला मिळत आहे. बीडमध्ये जर पाहिलं गेलं तर तणाव परिस्थिती जी आहे ती निर्माण झालेली आहे. कुठंतरी जातीय निर्माण तेढ जो आहे तो देखील बीडमध्ये निर्माण झाल्याचा पाहायला मिळतोय. बीडहून विजय चिडे, Jai Maharashtra.
संतोष देशमुख यांना मारहाण केली जात असताना त्याचा व्हिडिओ बनवण्याचं काम कृष्णा आंधळेनं केलं होतं. त्यामुळे कृष्णा आंधळे हा किती महत्त्वाचा आरोपी या प्रकरणामध्ये आहे हे वेगळं सांगायला नको. पण या कृष्णा आंधळेचं अद्याप न सापडणं ही महाराष्ट्र पोलिसांच्यासाठी नामुष्कीची बाब आहे. पोलिसांच्या हातावर तुरी देऊन फरार असलेला कृष्णा आंधळे हा सराईत गुन्हेगार आहे. इतके दिवस कृष्णा हातात येत नाही म्हटल्यावर पोलीस दलाला आता कुठंतरी जाग आली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये विशेष चौकशी पथकाची स्थापना करण्यात आली आणि त्यांनी एकापाठोपाठ एक आरोपी ताब्यात घेतले. देशमुख हत्या प्रकरणामध्ये एव्हाना आरोपपत्र सुद्धा दाखल झालेलं आहे, पण कृष्णा आंधळे काही पोलिसांना सापडलेला नाही. तपास यंत्रणांच्यासाठी ही नामुष्कीची बाब आहे आणि हीच नामुष्की टाळण्याच्यासाठी नवा निर्णय घेण्यात आला आहे. त्यानुसार पोलीस हवालदार राजू वंजारे आणि पोलीस नाईक अनिल मंदे यांना SIT मध्ये दाखल करण्यात आलेलं आहे.
स्थानिक पोलिसांच्या मदतीनं आता कृष्णाचा तपास केला जातोय. कृष्णाचा माग काढण्याचा हा प्रयत्न आहे. SIT मध्ये आतापर्यंत झालेला हा तिसरा बदल आहे, हे महत्त्वाचं. कुख्यात वाल्मिक कराडच्या टोळीमध्ये कृष्णा आंधळे हा एक सदस्य आहे. कृष्णा हा मैंदवाडी गावातला रहिवासी आहे. त्याच्या घरची परिस्थिती बेताचीच आहे. मात्र गुन्हेगारी क्षेत्रामध्ये अनेक कारवाया केल्यानं कृष्णावर आतापर्यंत 6 गंभीर गुन्हे दाखल झालेले आहेत. यामध्ये खंडणी, दरोडा अशा गुन्ह्यांचा सुद्धा समावेश आहे. सुदर्शन घुलेची अनेक दिवसांपासून साथ सोबत करणारा कृष्णा सराईत गुन्हेगार म्हणून ओळखला जातोय.
संतोष देशमुख हत्या प्रकरणातील फरार आरोपी कृष्णा आंधळे याचा तब्बल 4.5 महिने झाले तरी अजूनही तपास लागत नाही. ज्या पद्धतीच्या चर्चा चालू आहेत की कृष्णा आंधळेचा घात झाला की अपघात झाला की अजून काही झालं किंवा तो राज्याच्या बाहेर गेला आहे का, देशाच्या बाहेर गेलेला आहे का, पण देशाच्या बाहेर जाईल असं म्हटलं तर त्याच्याकडे व्हिसा पासपोर्ट असण्याची शक्यता फार कमी आहे. अशा सगळ्या परिस्थितीत राज्यात किंवा राज्याबाहेर गेलेली व्यक्ती शोधता न येणं हे राज्याच्या गृह खात्याचं अपयश आहे का? काहीही असलं तरी कृष्णा आंधळेचं नेमकं झालं काय हा प्रश्न मात्र अजूनही अनुत्तरित आहे.
कृष्णा आंधळेचं झालं काय असेल याबाबत अनेक शंका कुशंका व्यक्त होत आहेत. देशमुख हत्येच्या संदर्भातला हा तपशील आहे. देशमुख हत्येच्या सूत्रधारानं कृष्णाला लपवलेलं असू शकतं. कृष्णा आंधळे सातत्यानं त्याचा ठाव ठिकाणा बदलत असण्याची शक्यता सुद्धा व्यक्त केली जाते. मोबाईल वापरत नसल्यानं कृष्णाचा माग काढणं तपास यंत्रणेला अवघड झालेलं आहे. गुपित जाहीर न होण्याच्यासाठी कृष्णा आंधळेची हत्या सुद्धा झालेली असू शकते.
मला असं वाटते, जो होय त्यांना शोधू शकतो, पण जो आहेच नाही त्यांना कसं शोधू शकतो पोलीस? सो मला असं वाटते की बहुतेक कृष्णा आंधळेचा मर्डर करण्यात आलेला आहे आणि त्यांचे आई वडीलकडे जात नाही, त्यांची प्रॉपर्टी जप्त करण्यात आलेली आहे CBI कडून, तरी पण त्यांच्या शोध करण्यामध्ये आज महाराष्ट्र पोलीस प्रशासन शासन असक्षम आहे.
दरम्यान या सगळ्यात प्रश्न असाही उपस्थित राहतो की कृष्णा आंधळे जर समजा अनुपस्थितच राहिला तर संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या खटल्यावर त्याचा परिणाम काय होईल? आपल्याला त्या निमित्तानं लक्षात घ्यायला हवं की कृष्णा आंधळे हा तोच व्यक्ती आहे ज्यानं संतोष देशमुख यांना झालेल्या मारहाणीचं छायाचित्रण केलंय. आरोपी सुटकेच्यासाठी कृष्णाच्या अनुपस्थितीची ढाल बनवतील, कारण कृष्णाच्या माध्यमातूनच संतोष देशमुख यांची जीवघेणी मारहाण झाली. हत्येसाठीचा कट कसा रचला ते सिद्ध करण्याच्यासाठीची साखळी अपूर्ण राहील. कृष्णा आंधळे याच्याकडचं गुपित हे गुपितच राहील, हा सुद्धा महत्त्वाचा परिणाम आहे.
आज ही जी गोष्ट आहे, ही गोष्ट या एकंदर प्रकरणामध्ये अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणून समोर आलेली आहे की कृष्णा आंधळे नावाचा पाहिजे असलेला आरोपी मिळून येत नाही. मग त्यासाठी पोलिसांनी आतापर्यंत जे काही प्रयत्न केले त्याला अजून तरी काही यश आलेलं नाही आहे. म्हणून याचा छडा लागणे हे महत्त्वाचं आहे. तो जर मारला गेला असेल तर त्याच्या मेल्याने कोणाला फायदा होऊ शकतो किंवा त्याचा मृत्यू घडवून आणण्यात कोणाला स्वारस्य असू शकतं याचा शोध पोलीस लावतील. त्याचप्रमाणे तो जर बाहेर गेला असेल, भारताबाहेर गेला असेल तर त्याच्या अशा भारताबाहेर जाण्याने, परागंदा होण्याने किंवा अब्स्कॉन्डिंग होण्याने कोणाला फायदा होऊ शकतो. तिसरं महत्त्वाचं आहे की त्याच्याकडे अशी कुठली बातमी असू शकते किंवा कुठला पुरावा असू शकतो ज्याच्यामुळं कोणाला काही भविष्यात त्रास होणार आणि म्हणून त्याचा शोध लागणे हे अतिशय आवश्यक आहे असं मला वाटतं.
दरम्यान या निमित्तानं चर्चा अशी सुद्धा आहे की कृष्णा आंधळेचं अस्तित्वात असणं किंवा नसणं हे कोणाच्या फायद्याचं आहे. पोलीस त्याचा तपास घेतीलच. तूर्तास विशेषमध्ये इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.